नमस्कार, मी शामराव मोकाशी. पालघर जिल्ह्यातील सर्व वाहन मालकांना एक आनंदाची बातमी आहे की पालघर जिल्ह्यातील जेवढे M B B S doctor आहेत ते ऑनलाईनला जोडले जाणार आहेत. हे मात्र तुम्हाला घर बसल्या मग तुमचं लायसन रिन्यू करायचं असू द्या, काही असू द्या, एम बी बी एस डॉक्टरचं सर्टिफिकेट लागतं.
हॅलो, ते ओ टी पी दे दो.
आणि जे आर टी ओच्या समोर वीस तीस रुपये घेऊन बसतात हे महाराष्ट्रभर लोच आहे. आर टी ओवाल्यांना बी माहिती आहे सगळं, शासनाचे आदेश बी आहेत. हे झोलाछाप डॉक्टर वीस रुपये घेतात, तीस रुपये घेतात आणि शिक्का मारतात. शिवाय अनेक ऑनलाईनला डॉक्टर जे जुडलेले होते ते डॉक्टरनी सुद्धा अशी कला केलेली होती की आर टी ओच्या समोरच येऊन बसलेले आणि झेरॉक्सवाल्यांच्याकडे शिक्का ठेवलेले.
हॅलो, ओ टी पी दे दो.
तर त्याच्यामुळं तो डॉक्टर आहे का नाही, डॉक्टरनं ॲक्च्युली तुमची नजर ठीक आहे का नाही, तुम्हाला कुठलं व्यंगत्व आहे का, हे त्यानं पाहायचं असतं आणि मगच ते सर्टिफिकेट द्यायचं असतं.
कितना? हाँ बोलो.
पण आर टी ओवाल्यांचे काय झोलाछाप डॉक्टर ही तर काय मिली बघतच आहेत, पण एम बी बी एस डॉक्टरचंच सर्टिफिकेट लागतं हे मात्र तितकंच खरं आहे.
हाँ, nine two zero six.
तर प्रत्येकानं आता ऑनलाईननं पेपरलेसनं हे काम करायचं आहे.
Okay okay okay.
त्याच्यामुळं आता तुम्हाला डॉक्टरसाठी कुठं पळावं लागणार आहे, पळावं लागणार नाही. आपल्याच विभागातला आपलाच जो डॉक्टर आहे तो तुम्हाला त्याचं ऑनलाईनला जोडले जाणार आहेत. कारण हे आर टी ओवाल्यांना हे काम नको आहे. अगदी ते जळतात पेपरलेस सेवेसाठी, कारण त्यांना ऑफलाईननं काम करायला लय मजा येते बघा. आर टी ओवाले म्हणजे काय माहिती आहे का, एक इन्स्पेक्टर आहे ना सत्तर हजार रुपये दररोजचा गल्ला भरून जातो आणि प्रत्येक डेस्कला पंचवीस ते तीस हजार रुपयाचा झोल होतो आणि गोरगरिबांना हे लुटत असतात हो. आणि थेट सेवा शासनानं पेपरलेस केलेली असताना देखील ह्यांना कागदाना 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 आमच्याकडे या आमच्याकडे या हजार रुपये द्या, हा त्यांचा राजरोसपणे खुल्लम खुल्ला ह्या आर टी ओ विभागाचा हे चालला. आणि सगळ्यात हे भ्रष्ट काच आहे हो, ववाळून टाकलेलं आहे सगळे हे, कोण सुद्धा त्याच्यातला चांगला नाही. आणि मग सर्वसामान्य जनतेनं आता मोबाईलवरनं आपलं काम करायचं आहे, आपल्याच खात्यातून ऑनलाईन फी भरायची आहे. हे मात्र प्रत्येकानं जर पेपरलेसनं काम केलं तर आपल्यालाच काम आपलं जलद गतीनं होणार आहे. आणि तुमचं तीन मिनिटात वन क्लिक कार्यक्रम आहे हा. प्रत्येकानं आता जागृत झालं पाहिजे आणि पेपरलेस सेवेचा वापर केला पाहिजे. येणाऱ्या काळात M B B S doctor हे आर टी ओच्या लाईनला हे जोडले जातील आणि तुम्हाला ऑनलाईनलाच ते तुमचं सर्टिफिकेट क्लिक करतील.
ते त्याला माहीत नाही तेवढे सांगा ते डॉक्टर. नाही थुकतो फुस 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 करीत नाही.
धन्यवाद.
पान खातोय म्हणून सांगा.
much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<laughs>
धन्यवाद.